आहे परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन. आता इथून जायचं आपल्याला लय लांब.
नंतर
ह्या आपल्या बारीच्या चपला काल गेलो रानात, चिखलात पाय फसला, निघालो. ते घ्यायची शेतात वेगळी.
दोघं नमुने सेमच झाला तर आम्ही मालकाला बूट दाखवला. मालकाची रिॲक्शन अशी होती, लय भारी आणला म्हणते मालक. तर चला मग आता जाऊ डबल कठीण दुकानामध्ये. Bye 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 bye.
मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. खूप दिवसानंतर ब्लॉग येणार आहे उद्याच्याला, आज नाही. तर आज आपण परळीत निघालेलो आहोत. तर आधी गण जाणार दुकानावर, दुकानावर पैसे घेणार मनी मनी, आणि त्याच्यानंतर आपण निघणार आहोत. जरा चप्पी करायचं ठरलेलं आहे. चप्पी आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बनलंय, हा विसरायचं नाही, कठीण करायची नाही, कठीण करायची नाही अजिबात. तर थोडासा हाणून कट, गावाला जायचं आपल्याला फिरायला दोन तीन दिवस. हाय प्लॅनिंग चार दिवसाची. तर बघूया, बुटी एक घेतो, चप्पल एक घेतो आणि कोटी एक आणतो. त्याला मग बघूत कसला कट आणतो. त्याला मग बघायला विसरू नका. आता निघालो परळीला. जरा शर्ट घातले चांगलं, इतके दिवस अर्धे shirt, half shirt, T shirt, on shirt घातले होते. चला मग जाऊया परळीला. पुष्पा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सायकलची चक्रा खेळा दोन तीन. जुनी सायकल बरं का, जुनी नाही नवी या, जुन्या मॉडेल आटलस सायकल आहे, आटलस. तर अशा प्रकारे चक्कर खेळून झाली. आता दाखवतो तुम्हाला सायकल. तर मित्रांनो, वरचेवर मनामध्ये चेंजेस व्हायलाय, लोकांचंच ऐका वाटायले सगळं. लोकांचं म्हणजे प्रेम भाया नाही म्हणला, दुसरे एक जण मित्र म्हणला माझा की बूट पुण्याला घेतला तर पुण्याला भारी भेटतंय, स्वस्तात मस्त, आपण पैशाला मागतात माणसं. त्यामुळे मग आता परळीत बी बघणार आहेत बूट. तर आता कठीण करतो बुटाचं, जरा चळबळ उडाली बुटावर. तर चला मग बघूया, परळीत जातो, कठीण करतो आणि बुटाचं बघू, भेटला चांगला कमी दामात मस्त स्वस्तात मस्त तर घेऊत, नाही तर मग वापस येतो. मग पुण्याला गेल्या शकतो. अरे पुण्याचं सांगायचं सांगितलं ना, जाऊ दे, सांगितलं पुण्याला जाणार, म्हणजे कुठे जाणार ते नाही सांगायचं.
मालकाकडून काही कडक कडक नोटा घेतल्या, गाडीवर बसलो, निघालो परळीमध्ये मोंढा मार्केट फिरण्यासाठी. बूट घ्यायचे आपल्याला. चला मग जाऊया आता.
मित्रांनो, निघालो परळीमध्ये कठीण करायला, कठीण दुसरे बी काम आहे.
तर मित्रांनो आता आम्ही मोंड्याकडे निघालेलो आहोत. तर एका ठिकाणी बघितले बुट, आता तिथं जरा काही वाटलं नाही, लय किंमत होती रटावून डबा के चढीत ह्याच्यावर <laughs> वरी नीट. तर इकडं आहे मोंढा मार्केट. कितला आहे बूट मामा?
नंबर एक.
<laughs> किंमत सांगा की. आला आता दुकानात चप्पल लागते दहा नंबरचं. केवढे मोठाले पाय आहेत असल्या कंपनीचा, कंपनीच नाही असल्या क्वालिटीचा.
भाई साबला रे. चार पाच बुटं बघितलेत पण मित्रांनो इथं एक बी चांगला वाटला नाही, कारण की एकदम जुन्या क्वालिटी दाखवू लागले, नवी क्वालिटी बघत आपण. चला
या आपल्या बारीच्या चपला काल गेलो रानात, चिखलात पाय फसला, निघालो उपसून. ते घ्यायची शेताची वेगळी.
गाडी नाही मध्ये आली मग आम्ही आलात मध्ये, असा विषय झालाय. ते आहे परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन. आता इथून जायचं आपल्याला लय लांब,
हे नंतर सांगू तुम्हाला.
अंतर सांगून नंतर सांगू. गर्दी कमी आहे कारण की आपण गर्दी करायला आलात आता इथं. त्याला विचारू आता आपल्याला रेल्वे कितला आहे काय टायमिंग, प्रेम भयाच्या साक्षी खाली विचारतो आपण इथं.
बरं, बस झालं.
तर मित्रांनो दौरा संपला आमचा, आलात वापस आम्ही. तर आता विषय झाला असा की लय बुकिंग तिकीट आहेत, रिझर्वेशन काढायचं म्हणल्यास, आणि लोकलनं म्हणल्यास आहे गाडी आहे फक्त तिकीट बकळेत. तर दाखवतो तुम्हाला मग थोडंसं गार्डन. हे बघा गार्डन कसलं इथलं भारी, खूप भारी आहे. तर आता गाडी वळवायची आपल्याला आणि जायचं. स्टेशन बघितलं नसून कधीच तुम्ही, काय बोलायला पागल होईल.
अरे नव्हतंच कुठल्याच बुटाला नाही काळ.
नाही, खालचं भेटाना.
गडी काळ वापरायचं नाही रे, म्हणजे थोडक्यातच वापरायचं.
ते काय अरे नाही त्याच्यावर महाराष्ट्र
कितीला आठशेला दिला, कितला दिला?
तर मित्रांनो, मस्तपैकी बूट घेऊन आलो, मालकाला दाखवलं आपण. मालक काय बोलले ते ऐकलं असेल, त्याची मित्रमंडळी होती. तर आता बसलो दुकानावर येऊन, तर कटिंग करायची राहिली आपली. परळीत गेलतो मग कटिंग केली नाही आपण, गडबड होती. प्रेम भायाचं दुकान उघडच होतं. तर चला मग थोड्या वेळात आपण जाणार कटिंग करायला. मोबाईलमध्ये चार्जिंग कमी आहे, तर चार्जिंगची बचत करता करता कटिंग करूया. तर जाणार आहे थोड्याच वेळात, इथंच कुठेतरी कटणीचं दुकान आहे परळीमध्ये, जाऊया. मग कशी करतो काय सांगता, मी शपथ घेतली होती, म्हणजे मनावर ठरवलं होतं की कठीण करणार नाही लय दिवस, करावं लागायची, कारण की जायचं फिरायला म्हणले साय असले केस चांगली वाटत नाही. तर जाऊया मग कठीण करून येऊया.
Bye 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 bye.
Cutting करण्यासाठी आलोच. संध्याकाळचे वाजले चार. लय भारी दुकान आहे. कुठं बी काच दिसला की असा व्हिडिओ काढायला लय भारी वाटते मित्रांनो, कारण की फॅशन आहे फॅशन. कसं दिसतंय तो बाडा. इथं केली कठीण, निघालो तो आपण दुकानात. पाणीपुरी खाण्यासाठी थांबला धर्मपुरी पार्क.